ईव्हीएम काउंटिंगच्या तिसऱ्या फेरीमध्ये उमेदवार निहाय मिळालेले मतं मी आता वाचणार आहे. जयस्वाल प्रदीप शिवनारायण यांना तिसऱ्या फेरीमध्ये चार हजार सहाशे शेहेचाळीस मतं मिळाली आहेत. आधीच्या दोन फेऱ्यामध्ये त्यांना आठ हजार नऊशे चोपन्न मतं होते. टोटल त्यांना तिसऱ्या फेऱ्यांती तेरा हजार सहाशे मतं आहेत. दाशरथे सुहास आनंद यांना तिसऱ्या फेरीमध्ये सदतीस आणि आधीच्या फेरी मिळून त्यांचे टोटल वोट आहेत एकशे एकोणतीस. डॉक्टर बाळासाहेब थोरात यांना तिसऱ्या फेरीमध्ये दोन हजार एकशे सत्तर मतं मिळाली आहेत आणि आधीच्या फेरीचे मिळून पाच हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतं आहेत. विष्णू तुकाराम वाघमारे यांना तिसऱ्या फेरीमध्ये चौऱ्याहत्तर मतं आहेत. आधीच्या फेरीचे मतं मिळून त्यांना टोटल एकशे एकतीस मतं झाले. मो जावेद मो इसाक यांना तिसऱ्या फेरीमध्ये एक हजार बावीस मतं आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एक हजार पाचशे सत्तेचाळीस मतं झाले. नदीम राणा यांना तिसऱ्या फेरीमध्ये आठ मतं मिळाली आहेत आणि आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एकूण तेवीस मतं होतात. नवाब अहमद शेख यांना तिसऱ्या फेरीमध्ये पाच मतं मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एकूण बारा मतं होतात. डॉक्टर प्रमोद मोतीराम मोतीराम दुतडे यांना बावीस मतं मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एकूण चौतीस मतं होतात. ॲडव्होकेट बबनगीर उत्तमगीर गोसावी यांना तिसऱ्या फेरीमध्ये पंधरा मतं मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एक त्यांचे शहात्तर मतं होतात. मुजम्मिल खान नरुल हसन खान यांना एक तिसऱ्या फेरीमध्ये एकवीस मतं मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एकूण एकसष्ट मतं होतात. सचिन अशोक निकम यांना एकोणसत्तर मतं तिसऱ्या फेरीत मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून एकशे सहा मतं होतात. सिद्दीकी नासिरुद्दीन तकियुद्दीन यांना तिसऱ्या फेरीमध्ये दोन हजार सहाशे सत्तावन्न मतं आहेत. त्यांचे आधीच्या फेरीचे मिळून आठ हजार दोनशे एकोण एकोणसत्तर मतं होतात.
सुनील भुजंगराव अवचरमल यांना तिसऱ्या फेरीमध्ये दहा मतं मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांना एकूण चोवीस मते मिळालेली आहेत. सुरेंद्र दिगंबर गजभारे यांना तिसऱ्या फेरीमध्ये तेरा मतं मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांना एकूण पस्तीस मतं मिळालेली आहेत. संदीप जाधव यांना तिसऱ्या फेरीमध्ये चौसष्ट मतं आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एकूण शहात्तर मतं मिळालेली आहेत. अब्बास मैदू शेख यांना तिसऱ्या फेरीमध्ये छत्तीस मतं मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून एकूण सत्याऐंशी मतं त्यांना मिळालेली आहेत. कांचन चंद्रकांत जांबोटी यांना तिसऱ्या फेरीमध्ये पंधरा मतं मिळालेली आहेत आणि आधीच्या फेरीचं त्यांचं एकूण मत आहेत पंचावन्न. जयवंत केशवराव ओक यांना तिसऱ्या फेरीमध्ये नऊ मतं मिळालेली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे बेचाळीस मतं मिळालेले आहेत. मोहम्मद युसुफ सज्जाद खान यांना तिसऱ्या फेरीमध्ये अठरा मतं मिळालेली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांची त्यांना एकूण शहात्तर मतं मिळालेली आहेत. मंगेश रमेश कुमावत यांना सात मतं मिळाली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांना एकूण वीस मतं मिळालेली आहेत. महंत विजय आचार्यजी यांना सहा मतं मिळालेली आहेत. आधीच्या फेरीचे मिळून त्यांचे एकूण सत्तावीस मतं आहेत. शकील इब्राहिम सय्यद यांना तिसऱ्या फेरीमध्ये सहा मतं मिळालेली आहेत आणि आधीच्या फेरीचे मिळून एकोणतीस मतं आहेत. सुरेश गोविंदराव गायकवाड यांना एकूण सहा मतं तिसऱ्या फेरीमध्ये मिळालेली आहेत. त्यां आधीच्या मतांची एकूण त्यांची बारा आहे. हिशाम उस्मानी यांना एकूण तेरा मतं तिसऱ्या फेरीमध्ये मिळाली आहेत. आधीच्या फेरीचा आधीच्या फेरी मिळून त्यांना एकतीस मतं मिळालेली आहेत आणि नोटाला तिसऱ्या फेरीमध्ये अठ्ठावन्न मतं मिळालेली आहेत. अशा प्रकारे तिसऱ्या फेरीमध्ये अकरा हजार सहा मताची गणना झालेली आहे. टोटल आतापर्यंत तीन फेरीमध्ये तीस हजार पाचशे सतरा मतांची गणना झालेली आहे. धन्यवाद.